नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बुंदीवाली दही तडका कढी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी दोन कप दही घेतलेलं आहे, बुंदी, दोन चमचे बेसन पीठ, आलं लसूण, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, कोथिंबीर, एक चमचा हळद, कढीपत्ता, चार हिरव्या मिरच्या, दोन लाल सुक्या मिरच्या, चवीनुसार मीठ. आपण आता कढीचं वाटण करून घेऊ. इकडे मी मिक्सरचा भांड घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालून घेऊ, मग जिरं, मग मिरची, मिरचीचे तुकडे केलेले आहेत, आलं लसूण, इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण आता हे मिश्रण मिक्सरला वाटून घेऊ. असं जाड जाडं भरडं वाटून घ्यायचं मिक्सरला. आपण आता दह्याचं बॅटर तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता दही घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये जे मिक्सरला हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण, ते घालून घेऊ. मग लाल तिखट मसाला, हळद. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. हे मिश्रण मिक्स करू, ढवळून घ्या ते. बेसनाच्या पिठाच्या गुठल्या नाही झाल्या पाहिजेत, असं ढवळून घ्यायचं.
दह्याची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. चला तर आपण आता बुंदीवाली दही तडका कढी बनवायला सुरुवात करू. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम आधीच ठेवलेलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊ, मग कढीपत्ता, मग त्याच्यामध्ये दह्याचं बॅटर घालून घेऊ. हे मिश्रण ढवळतच राहायचं पाच सहा मिनिटं, जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत मंद आचेवर. कढीमध्ये आपण आता मीठ घालून घेऊ, ढवळून घेऊ. आपली कढी तयार झालेली आहे. आता तडक्याची तयारी करून घेऊ. इकडे मी आधीच तेल गरम करून ठेवलेलं. आता त्याच्यामध्ये आपण आता जिरं मोहरी घालून घेऊ, मिरची, बेडगी मिरची मसाला हे आता आपण कढीमध्ये घालून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये बुंदी घालून घेऊ. आपली बुंदीवाली दही तडका कढी तयार झालेली आहे. ही तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता, खायला छान लागते. माझी ही बुंदीवाली दही तडका कढी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.